दादा, मी विचारेन की यदा कदाचित रिटर्न्सचं जेव्हा कोरोनाच्या आधी बरेच प्रयोग झाले आणि कोरोनानंतर जेव्हा उभं राहण्याची वेळ आली तेव्हा तुमच्या जवळच्या आणि तुमच्या नाटकाच्या जवळच्या एका व्यक्तीचं निधन झालं, खूप जवळच्या. त्यावेळेला मग तुम्हाला, तुम्ही तर पोरके झालातच, पण त्यावेळेला असं वाटलं का की आपलं नाटकही पोरकं झालंय का?
हो, नक्कीच मला वाटलं होतं, कारण दत्ता घोसाळकर माझे मित्र, ज्यांच्यामुळे यदा कदाचित सुरू झालं. कारण यदा कदाचित हे स्क्रिप्ट जवळजवळ चार ते पाच नामवंत निर्मात्यांकडे पडून जाऊ, कोण करायचं डेअरिंग करत नव्हतं का ते तर संगमेश्वरी भाषा, चिपळूणची भाषा, आपली बानकोटी भाषा, ती कोकणाच्या बाहेर कोणाला माहितीच नव्हती. त्याच्यानंतर ती पात्र तशी म्हणजे अरे असं कसं ते कौरव पांडवाची ओरडत येतील, नाचत येतील, गात येतील आणि हे ही भा ही गाणी त्यातली हे सगळं ते म्हणून ही भाषा बदलतो मला सांगायला ही भाषा, कारण एकांका गाजली होती, एकांका खूप सुपर डुपर हिट झाली होती, पण ते कोणाचं मी म्हटलं नाही केलं तर मी असं करणार, कारण हाच यू एस पी मला माहिती होतं. त्यांचं डेअरिंग येत नव्हतं. पण दत्ता घोसाळकर मामा नंतर माझे मित्र झाले, खूप चांगले मित्र माझा, तो मला शोधत शोधत झाला, फोन नव्हते काही नव्हते. तो ठाण्यातून मी एच आर कॉलेज त्या पुढच्या वर्षी एकांका करत होतो, तिकडे शोधत आला, मला आपला ते नाटक एकांक नाटक करायचं, म्हटलं करूया. आणि मला असं आलं की डायरेक्ट उडी मारायची, मग ते हातपाय कसे मारायचे बघू आपण म्हटलं. आणि त्यांनी मला खरंच सांगतो, त्यांनी कसलीच अडकाटी केली नाही. मी पाहिजे तेवढे दिवस रिहर्सल रिहर्सलचे त्यांना दिले. इतर निर्माणसारखे अरे कधी करतो यार, किती दिवस झाले, किती दिवस रिहर्सल करतो, कधी ओपन करायचं, तारीख सुट्टी मला माहित नाही. मी त्याला म्हटलं दत्ता नाही नाही जरा दत्ता पुढे ढकलावं लागेल, ओके चल पुढे ढकलू नाटक. असं जवळजवळ आम्ही अडीच महिने ती तालीम केली होती. यदा कधी रिटर्नची तर सहा महिने तालीम केली होती मी. सगळी नवीन मुलं होती, पुरी करकरी कच्छू तेवढा त्यांना त्यांच्यावर वेळ त्यांना द्यावाच लागतो. मी त्याला एवढंच म्हटलं होतं, दत्ता बघ मी काय डेली वेजेसवर काम करत नाही की मुगाच दिवस काढतोय, कदाचित जेव्हा नाटक आणशील तेव्हा तुम्हाला जे पैसे ते मला परवडणार पण नाही, पण जेवढे प्रयोग जास्त होतील तेवढे पेमेंट मला जास्त मिळेल, तेवढं मी जास्त टिकून राहिले मला माहिती आहे म्हटलं. सो मी ती मेहनत करणार आणि ते त्यालाही माहिती होतं आम्ही काय प परडेवर काम करणारी माणसं नाही होत. सो तो तेवढा वेळ तो द्यायचा. यदा कदाचित जी कल्पना, त्या रिटर्न्सची कल्पना त्याला मी सांगितली की असं अशी कल्पना आहे, त्याला ती खूप आवडली. आणि त्याला त्याचा माझ्यावर प्रचंड विश्वास होता. तो डायरेक्ट नाटक तालीमच सुरू करायचा, नाटक लिहिलेलं पण नसायचं. जसं मी यंदा कदाचित केलं होतं ते पण त्यासाठीच केलं होतं. मी आधी सगळ्या कोण कोण मुलं काय काय करतात, दहा बारा दिवसांना नाचवलं, हे कर ते कर ते कर ते कर, सगळे कंटाळायचे. पण मला त्यात कोण काय करते मला कळायचं, कोणाचा प्लस पॉईंट काय, वीक पॉईंट काय करायचं, मग तसे मी कॅरेक्टर्स लिहायचो. तशीच यदाकदाचितची प्रोसेस आहे, ही उलटी प्रोसेस आहे. आधी कॅरेक्टर मग कलाकार जमवले, मग कॅरेक्टर सुचले मला, मग मी नाटक लिहिलं. नाटकाची थीम तयार होती, पण कॅरेक्टर्स कुठले घ्यायचे हे नंतर मी त्या मुलांची शरीरयष्टी, त्यांची स्टाईल, त्यांचे प्लस पॉईंट वीक पॉईंट बघून असं ते केलं, ते नाटक केलं. तेव्हा जवळजवळ एकशे पंच्याहत्तर प्रयोग त्या नाटकाचे झाले आणि कोरोना सुरू झाला, सगळं जग थांबलं, त्यामुळे धोधो चाललं नाटक थांबवावं लागलं. कोरोनाच्या नंतर कोरोना लॉकडाऊन उठला आणि आता परत पुन्हा सुरू करूया म्हणून दत्ता आम्ही आम्ही सगळे पुन्हा सुरू केलं. आणि एक दिवस पहाटे फोन आला की दत्ता गेला म्हणून.
मी खरंच तुम्हाला अक्षरशः ना हातपायच गळले माझे, कारण माझं हुकमी एक्का गेला. म्हणजे मी तो त्याचा माझ्या डोळ्यावर मला त्याच्या डोळ्यावर रिक्वेस्ट. एकदा नाटक दिलं की दत्ता ते पळवणार मला माहिती आहे. पण दत्त यदागाची जेव्हा कॉन्ट्रोवर्सी झालेली सगळ्यांनी हातपाय गाळले होते, फक्त मी, दत्ता आणि शलाका माझी बायको, आम्ही तिघांनी फक्त तिघं होप्स ठेवून होतो. दत्ताने आम्ही कुठे कुठे भेटतो, ह्याला भेट त्याला भेट, हे कर ते कर. नाटकाची ताकद आम्हाला माहिती होती, ह्याच्या खूप प्रमाणे आम्हाला माहिती होतं. म्हणजे आम्ही खूप वणवण भेटलो भटकलो. दत्ताने मग मला तो आनंद दिघे साहेबांकडे घेऊन गेला, त्यांना रिक्वेस्ट केली. मग त्यांनी रात्री मिडनाईट बारा वाजता शो बघितला, एक खास शो त्यांच्यासाठी अरेंज केला. मग त्यांनी सांगितलं की नाही हे विटंबन नाही, हे छान विडंबन आहे, नाटक खूप सुंदर आहे, हे प्रयोग झाले पाहिजेत. मग पुन्हा नाटक सुरू झालं. हे जवळ प्रत्येक प्रयोगाला टेन्शन असेल, साडेचार हजार प्रयोग, पण दत्ता कधी हटला नाही.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.